म्हणजे इतकी विकृती कशी वाढते बघा. निरा कोणी मदत, घरात कुटुंबानंच एकामेकाला मदत करायची. जे ज्याचं काम आहे तो जो काय कुटुंबाचा नियम आहे हा प्रत्येकानं आपापल्या परीनं प्रामाणिकपणे पाळावा, बस आनंद आहे कुटुंबात. दररोजची साधना, दररोजची उपासना, दररोजची शुद्धता, बाहेरून आल्यानंतर हातपाय धुणे, देवाला नमस्कार करणे, पूजा अर्चा काय आपली असेल ती. आणि पूजा मोन्याने कधीच करू नका. बऱ्याच ठिकाणी पूजा होतात, गावचे लोक पूजा करतात, जरूर तुम्ही करा, पण तोंडात देवाचं नाव ठेवा. कोणी सांगितलं नाही तर मी सांगतो. काय तुमची भूमिकेची पूजा आहे, श्री भूमिका देव्यै नमः, सगळं एक मंत्र म्हणूनच पूजा करा. बघूया काय, कारण श्रीराम जय राम जय जय राम म्हणा, दिगंबर मोन्याने करू नका. वाचा तिथं ओपन करा तोंड आणि तिच्या नावाचा गजर करत नाम घ्या, पोचली पूजा देवाला. कोणी करा पूजा, काय हरकत नाही. मन शुद्ध करून पूजा करा, नाम घ्या, गजाली करायच्या नाही तिथं. ते सप्ताह होतात चोवीस तासाचे वगैरे वगैरे बघा, कोण सांगत नाही त्यांना, प्र-, तिथं प्रबोधनच नाहीये. एक पहिल्यापासून वर्गणी, भजन सप्ताह, भजन सप्ताह हा सांगतो, खाऊया जेवूया गजाली, एक भजनी पथक तेवढा आणतात, बाकी त्यांना माहीतच नाही. अरे ती पुण्य जोडण्याची जागा आहे. कुटुंबाच्या कुटुंबाला पुण्य मिळू शकतं. ते वाड्यावर असे वाटून घालतात, पण ते मोन्याने तिथं ताळबलं. तो आंधळा असल्यासारखा बोलायला त्याला येत नाही, ज्याची वाचा घट्ट झाली आहे, अशा परिस्थितीत हे चाललंय. कुठं आम्ही पोचलोय बघा, आम्ही हिंदू लोक. अरे तोंडानं तू काहीतरी म्हण ना. आता कार्यक्रम काही नाहीये, एक कॅसेट लावून ठेवतात आणि अशी खोटी भक्ती. आणि मग एक देवाक म्हणता, आज तुम्ही मुद्दाम बघा, मी तुम्हाला अनुभव सांगतो, वाईट वाटताय समाजात. आज ज्योतिषाकडे आणि प्रसाद घेणाऱ्याकडे प्रचंड गर्दी आहे. याला कारण काय माहित आहे? आमची भक्ती संपली, हेच त्याला कारण आहे. कोणाचीच भक्तीच नाहीये. आणि ते म्हणता गडगडीत आणि कडकडीत, तो म्हणता कायच भिऊ नका, कडकडीत, याचे बरे कर, त्याचे बरे कर, त्याचे, अरे काय दे दे, देव मूर्ख आहे, देव देणार तुला. तू आज चांगला वागलाच नाही, कधी माझं नाम घेतलंच नाही, कधी नामाला बसलाच नाही, कधी सत्यानं वागलाच नाही आणि माझ्याकडे मागतो. हा प्रश्न आहे देवाचा आपल्याला सगळ्यांना. देव म्हणतो तू कितीतरी बरे कर, मागे राहून तुझे बरे करताच करता, तू बरे कर ना. ती संधी आहे तुम्हाला त्या चोवीस तासाच्या भजनी सप्ताहात लक्षात घ्या. एवढंच म्हणा, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. तुझ्या वाट्याला जो अर्धा तास आलाय, पंधरा मिनिटं आले, ते करत राहा सतत, बघूया किती फरक पडतो तो. संतांचा मंत्र आहे जय जय राम कृष्ण हरी. यातून कोणाचं वाईट व्हायचं नाही, लक्षात घ्या, कोणाचंच नाही वाईट व्हायचं. आणि पुण्य जो नाम घेईल त्यालाच मिळणार, मला नाही मिळणार. माझ्याकडे तो वाटा नाही यायचा. पण हे तुम्हाला सांगणं मी माझं कर्तव्य समजतो, ही माझी जबाबदारी.